सर्वांना नमस्कार. तुझं माझं अबोल प्रेम या कथेचा चौथा भाग आज अपलोड होत आहे. तरी सर्वांनी कथा आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर वळूयात आपल्या कथेकडे. तर अर्णवचा ॲक्सिडेंट झाला होता हे तर आपल्याला माहीतच आहे, मागच्या भागामध्ये आपण ते बघितले. तर ह्या पुढचा भाग आता बघूया. तर आता अर्णवचा ॲक्सिडेंट झाला होता, त्याच्या पायाला लागल्यामुळे फ्रॅक्चर आले होते, डोक्यालाही मार लागला होता, हातालाही फ्रॅक्चर आले होते. तो दोन दिवसांनी हॉस्पिटलमधनं घरी आला. पण आता घरी त्याची सगळी कामे तिलाच म्हणजे प्रेषितालाच करावी लागणार होती. आता ती हॉस्पिटलमध्ये भेटायला आली नाही तरी त्याला का कुणास ठाऊक तिची आठवण खूप येत होती. तो दोन दिवसांनी घरी आला. त्याची सगळी कामं तीच करणार होती म्हटल्यावर. तसं पुरुष नर्स होता पण तोही संध्याकाळी घरी जात असत. मग रात्रीची वेळची कामे तीच करत असत. त्याला संध्याकाळी जेवण भरवणं, ज्यूस पाजणं, औषधही देत असत. पण एक दिवस तो पुरुष नर्स आलाच नाही. मग त्याची सगळी काळजी सकाळपासनं तीच घेत होती. त्या दिवशी त्याला त्याचे कपडे बदलायचे होते. तसं त्याने म्हटले सुद्धा, पण प्रेषिता काही न म्हणता त्याला मदत करत होती. पण त्याचे कपडे बदलताना आणि त्याचे अंग पुसून देताना त्याचं ते भारदस्त पिळदार शरीर पाहून तिलाच लाजल्यासारखे होत होते आणि घामही फुटत होता तिला. तसं त्याच्या शरीराला तिच्या नाजूक कोमल लांबसडक बोटांचा होणारा स्पर्श त्यालाही त्याच्याही अंगाला अंगावर रोमांच उभे करत होता. तिचे कमरेपर्यंत रुळणारे सोनेरी केस त्याचा शर्ट बदलताना त्याच्या तोंडावर त्याच्या गालावर स्पर्श करत होते. तिची कमनीय कंबर त्याला सारखी खुणावत होती. तिच्या छातीचा स्पर्श त्याच्या अंगाला होत होता आणि त्याला ते सहनही होत नव्हतं. तिच्या शरीराचा येणारा सुगंध त्याला वेड लावत होता. आता ती त्याला सतत जवळ असली की बरं वाटत होतं. ती जरा जरी लांब गेली ना की तरी तो नाराज व्हायचा. आता ती त्याला का कुणास ठाऊक आवडू लागली होती.
तो मनातच म्हणाला, मी किती त्रास दिला, नाही ते बोललो, तिला मानसिक त्राससुद्धा दिला, नाही ते आरोप केले, आणि तिने तर माझी किती काळजी घेतली. आणि हेच काहीतरी सांगून जाते तिच्या मनात तिच्या मनात पण काय आहे ते. आता असंच एक रात्री ती झोपली होती. दिवसभराच्या कामाने खूप कंटाळली होती आणि जरा जास्तच थकल्यामुळे तिचा डोळा केव्हाच लागला होता. दोघे पण एकाच बेडवर असायचे, एकाच बेडरूममध्ये असायचे, पण दोघांच्यामध्ये बेडवर अंतर असायचं. तशातच पहाटेच्या सुमारास तिचा हात त्याच्या अंगावर पडला. खरं क खरं तर तोच तिच्याकडे सरकला होता आणि हे त्याला कळतही नव्हतं झोपेमध्ये. त्याला वाटलं तिचाच हात त्याच्या अंगावर पडला आहे आणि खिडकीतून येणाऱ्या हवेने उडणारे केस त्याच्या चेहऱ्यावर येत होते. त्याचा सुगंध त्याला म्हणजे अर्णवला आणखी वेड लावत होता. तसं त्याने स्वतःच्या चेहऱ्यावर येणारे केस बाजूला काढून तिच्यावर एक नजर टाकली. तसं तिची गोरी गोरी सडपातळ कंबर त्याला दिसली आणि त्याने आता कसलाही विचार न करता तिच्या कमरेवर झोपेतच मिठी मारली आणि स्वतःकडे स्वतःशी चिटकून घेत ओढून घेतले. त्याने झोपेतच तिच्या गालावर त्याच्या ओठांनी हलका स्पर्श केला आणि तिला आणखीन जास्त मिठीत घेतले. लग्न झाले तसे दोघे एकत्र असायचे, पण दोघांनाही एकमेकांची गरज नाही असेच वागत होते ते. तो तिला रोज झोपलेला बघायचा आणि ती झोपेत असताना त्याला खूप आवडायची. तिचे हरणासारखे टपोरे डोळे, सोनेरी केस, गुलाबाच्या पाकळ्यांसारखे ओठ त्याच्या मनाला सुखद धक्का देऊन जात होते. आता ती ती झोपेत होती आणि तसं त्याने त्याच्या बोटांनी तिच्या ओठांवर हलका स्पर्श केला. तशी ती झोपेतच म्हणाली, Arnav I love you, Arnav I love you. पण तो हे ऐकून अजिबात चकित झाला नाही, कारण त्याच्या पण मनात तेच होतं. पण आता त्याला तिच्या त्या गुलाबासारख्या नाजूक गुलाबी ओठांना पाहून पुन्हा एकदा त्याचा मोह झाला. ती झोपली होती आणि झोपली आहे हे समजून त्याने तिच्या ओठांवर एक डीप लॉंग किस केला. तसा तो बाजूला झाला, पण ती तशीच त्याच्या मिठीत होती. ती जागी होती आहे हे पाहून तो पुन्हा तसाच झोपेचं नाटक करून झोपला. पण तिला माहीत होते की त्याने काय केले म्हणून. तशी ती स्वतःचं मनातलं हसू दडवत उठली. त्याच्यासमोरच एक शरीराला मस्त मुरडा दिला, त्याच्याकडं पाहिलं आणि स्वतःच्या आवरण्यासाठी वॉशरूममध्ये निघून गेली. तसं तो पण काही झाले नाही असं समजून आणि असं दाखवून उठून बाल्कनीमध्ये गेला. ती आवरून आली. आरशात पाहून स्वतःचे आवरत होती आणि अर्णव तिला चोरून चोरून तिरकस नजरेने पाहत होता. तसं आता तिने तिच्या स्वतःच्या ओठांवर एक बोट फिरवलं आणि ओठांचा चंबू करून आरशात एक फ्लाइंग किस दिला. तसा अर्णव गालातल्या गालात हसला आणि त्याने मनात विचार केला की जर तिने आज सकाळी सकाळी साथ दिली असती ना, तर त्याने तिचा अधिकार केव्हाच दिला असता तिला. पण तसं झालंच नाही, म्हणून तर तो दूर होता आज तिच्यापासून. आणि तीही हसली त्याला असं तिरकस नजरेने चोरून बघताना. पण तेवढ्यात प्रेषिताचा फोन वाजला. तसं तो फोन त्याच मुलांचा होता. अर्णव तो फोन पाहून पुन्हा चिडला. तिने फोन घेतला आणि तिकडून तो मुलगा म्हणाला, तू सांगितलंस का आमच्याबद्दल?
ती म्हणाली, नाही, कारण त्यांचा माझ्यावर विश्वास नाही, मला कुठला अधिकार नाही, मग मी का सांगू, का सांगू सांग ना. तसं हे बोलणं ऐकून अर्णवला वाटलं त्यांचं नातं खूप जुनं आहे, इतक्या सहजासहजी ते नातं नाही तुटणार. फोन बंद झाला. अर्णव पुन्हा प्रेषितासोबत खूप भांड भांड भांडला, तिला नाही ते बोलला, प्रेषितावर पुन्हा रागावला आणि आज काही केले तरी त्या मुलांना संपवायचे या विचारानेच तो घरातून बाहेर पडला. आणि तसा तो जाताना त्याच्या मॅनेजरला घेऊन गेला घेऊन गेला त्या मुलांच्या घरी. पण त्याला त्या घराची नेमप्लेट पाहून अजिबात नवल वाटलं नाही आणि त्याने एका किकमध्ये दार उघडले. तसा तो आवाज ऐकून दोन मुले पळतच खाली आली, पण अर्णवला समोर असलेल्या भिंतीवर खूप सगळे फोटो दिसले त्या दोन्ही मुलांसोबत असलेले प्रेषिताचे. तसं तो फोटो पाहून सुद्धा जरासाही चिडला नाही, पण त्याने तो राग आता तिथले साहित्य फेकून काढू लागला. आणि त्यातला एक मुलगा पुढे आला. तसा अर्णवने त्यावर डायरेक्ट बंदूक रोखून म्हणाला, काय हे कळत नाही का तुला? तिचं लग्न झालं आहे आता, आता तरी सोड तिचा पिछा. का तुला तू का तिला तू सारखे मेसेजेस करतो, रात्री अपरात्री फोन करतो, तिला घेऊन फिरतो, तिला कुठेही किस करतो, तिला तिच्या बड्डेच्या दिवशीसुद्धा तू केक भरवलास, तिचा हात मनसोक्त हातात घेऊन फिरतो, आता तुला मी सोडणार नाही, असं म्हणून त्याने बंदुकीचा ट्रिगर ओढला. तसा त्यातला एक मुलगा त्याच्या पायात बसला आणि म्हणाला, चूक झाली दादाची, सोडा दादाला, माफ करा.
तसं तो उभा असलेला मुलगा म्हणाला, हसून म्हणाला, अरे काही नाही होत चैतन्य, सोड, रडू नकोस, उठ चल. तसं तो परत म्हणाला, अरे एका शब्दाखातर गप्प आहोत आम्ही, नाहीतर केव्हाच तुला धूळ चाटायला लावली असती. आता हा त्या मिस्टर अर्णव गोयंकाला चॅलेंज देत होता की धूळ चाटायला लावली असती. आणि हे ऐकून त्याला राग आला होता. तसं तो मुलगा पुन्हा म्हणाला, काका राग येतो का तुला आमचा? आणि अर्णव म्हणाला, अरे बायको आहे ती माझी, कळलं? तसा तो म्हणाला, हो का, काय उपयोग आहे त्याचा तुला? ती तुला आणि तिला, तू साधा तिला अधिकार दिला नाहीस, ती तिचा प्रेम दिलं नाहीस, तिच्यावर विश्वास ठेवला नाही, म्हणे बायको आहे तुझी, कुठल्या अधिकाराने बायको आहे रे? तसा अर्णव म्हणाला, तू आमच्यामध्ये बोलणारा कोण? नवरा बायकोच्यामध्ये बोलायचं नसतंय कोणी बी. तसं तो म्हणाला, हो का, बहीण आहे ती आमची आणि माझा पूर्ण अधिकार आहे बोलण्याचा, कळलं? तर जाणून घेऊया पुढील कहाणी पुढील भागामध्ये. कहाणी आवडली असाल तर नक्की आपले चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.